शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर निवडणूक आयोगानं धनुष्यबाण चिन्ह शिंदेंच्या शिवसेनेला दिलं. त्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेला मशाल चिन्ह घ्यावं लागलं. मात्र आता लोकसभेसाठी ठाकरे गटानं प्रसिद्ध केलेल्या मशाल प्रचार गीतावर निवडणूक आयोगानं ठाकरेंना कोंडीत पकडलाय. मशाल प्रचार गीतामधील जय भवानी आणि हिंदू या शब्दांवर निवडणूक आयोगानं आक्षेप घेत नोटीस बजावली. हे दोन्ही शब्द गीतामधून काढून टाकण्यास आयोगानं सांगितलंय. या नोटीसीनंतर उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत थेट निवडणूक आयोगाला खुलं आव्हान दिलंय.
जय भवानी हा शब्द काढा, हा निवडणूक आयोगाचा आम्हाला लेखी फतवा आलेला आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीत जय भवानी हा शब्द काढणार नाही.
यावेळेला मोदी शहा यांची क्लिप दाखवत ठाकरे यांनी आयोगाला आव्हान दिलं.
तब जय बजरंग बली बोल करके सजा दे देना है। आप सभी को अयोध्या में राम मंदिर का दर्शन करना है ना?
निवडणूक आयोगाने आमच्यावर कारवाई करणार असाल तर पहिलं मोदीजी आणि शहाजींवरती कारवाई करावी.
कुलदैवताचा अपमान सहन करणार नाही असा इशारा सुद्धा ठाकरे यांनी दिलाय.
जय भवानी हा शब्द काढायला लावताय, उद्या तुम्ही जय शिवाजी हा शब्द काढायला लावाल. महाराष्ट्राच्या कुलदैवताचा अपमान तुम्ही केलात.
यामुळे राजकीय गरमागरमीत ठाकरे विरुद्ध निवडणूक आयोग असा नवा सामना रंगण्याची चिन्ह आहेत. राज्यामध्ये वाढत्या पाऱ्यासह लोकसभा निवडणुकांचं वातावरण चांगलंच तापायला लागलंय. राजकीय पक्षाच्या नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडतायत. सध्या उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात चांगलाच कलगीतुरा रंगलाय. शनिवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली होती. याच टीकेला ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उत्तर दिलं. 2014 साली फडणवीस मुख्यमंत्री बनले त्यावेळेला त्यांना पंतप्रधान आणि गृहमंत्री पदाची स्वप्न पडत होती असा दावा राऊत यांनी केलाय.
आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावर बसवून मी दिल्लीत जाईन, दिल्लीत अर्थमंत्री होईन, दिल्लीत गृहमंत्री होईन आणि मी प्रधानमंत्री होईन. मी त्यांचं स्वप्न मोठं होतं.
फडणवीस यांच्या राजकीय महत्वाकांक्षेमुळेच त्यांचे पंख छाटल्याचा आरोप सुद्धा राऊत यांनी केला.
ते स्वप्न बहुधा मोदी आणि शहाजींना आवडलं नाही आणि त्या स्वप्नाचे पंख कापून त्यांना महाराष्ट्रामध्ये डेप्युटी CM केलं.
संजय राऊत यांनी केलेल्या दाव्यानंतर पुन्हा एकदा भाजपविरुद्ध ठाकरे गटात नव्या वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मुंबईतल्या एका सभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली. या सभेत ठाकरे यांनी फडणवीस यांचा एकेरी उल्लेख करत हल्ला केला होता. ठाकरेंच्या याच टीकेला आता भाजपनं सुद्धा जोरदार प्रत्युत्तर दिलंय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी ठाकरेंवर पलटवार केलाय. बावनकुळे यांनी ठाकरे यांच्या टीकेला त्याच भाषेत उत्तर दिलंय.
14 कोटी नागरिकांचं जर गोपनीय मत घेतलं तर महानालायकाच्या पहिल्या नंबरवर उद्धव ठाकरे दिसतील.
फडणवीस यांचं नाव घेत आदित्य ठाकरे यांच्याबद्दल मुख्यमंत्री पदासंदर्भात उद्धव ठाकरे यांनी गौप्यस्फोट केला. त्यावर उत्तर देताना बावनकुळे यांची जीभ घसरली.
एका मतदारसंघात हवेमध्ये निवडून आले आणि त्यामुळं त्या ठिकाणी एखाद्या वेळी आमदार होऊ शकतो माणूस ॲक्सिडेंटनी, पण काय लायकी आहे?
ठाकरे यांच्या लोकप्रियतेवरून सुद्धा बावनकुळे यांनी त्यांना डिवचलंय.
उद्धव ठाकरेंना हे माहिती आहे, या लोकसभा निवडणुकीनंतर ते घरी बसणार आहेत.
बाळासाहेब ठाकरे यांनी शत्रू मानलेल्या लोकांना उद्धव ठाकरे यांनी मांडीवर बसवल्याचा हल्लाबोल बावनकुळे यांनी केलाय. महायुतीमध्ये नाशिक लोकसभेचा तिढा अद्यापही कायम आहे. नाशिकमधून मंत्री छगन भुजबळ यांनी माघार घेत असल्याची घोषणा केली. यानंतर नाशिकमधून महायुतीचा उमेदवार जाहीर होईल अशी अपेक्षा होती. मात्र अजूनही महायुतीत नाशिकच्या जागेचं घोडं अडलं असल्याचं समोर आलंय. कारण नाशिकची जागा हवी असेल तर ठाण्याची जागा भाजपला द्या असा प्रस्ताव भाजपनं शिंदेंच्या शिवसेनेला दिल्याची चर्चा सुरू झाली. मात्र ठाणे आणि नाशिकची जागा आम्हीच लढवणार असा दावा शिंदेंच्या शिवसेनेकडून करण्यात आलाय.
नाशिक लोकसभा मतदारसंघावरती भारतीय जनता पक्षाचा दावा हा शेवटच्या चर्चेवरती शिक्कामोर्तब होईपर्यंत नक्की राहणार.
अशी कोणती भाजपकडून ऑफर आलेली नाही. नाशिकची जागा ही शिवसेनेची आहे.
नाशिकची जागा किंबहुना ठाण्याची पण जागा ही परंपरागत शिवसेनेची आहे.
चौथ्या फेजमध्ये आहे. निवडणुकीचे उमेदवार ठरत असतात, अनेक त्या ठिकाणी चर्चा होत असतात. महायुती आहे, चर्चा करायला वेळ लागतो.
नाशिकमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा जोरदार प्रचार सुरू आहे. त्यामुळे महायुतीचा उमेदवार सुद्धा लवकरच जाहीर व्हावा यासाठी माघार घेत असल्याचं भुजबळ यांनी म्हटलं होतं. मात्र यानंतरही महायुतीत नाशिकसाठी रस्सीखेच सुरूच असल्याचं पाहायला मिळत आहे. राज्यात सध्या लोकसभेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. सर्वच राजकीय पक्षांचे नेते कार्यकर्ते प्रचारात व्यस्त आहेत. असं असतानाच मुंबईत भाजपच्या प्रदेश कार्यालयात आज भीषण आग लागली. दुपारी 4च्या सुमारास भाजपच्या प्रदेश कार्यालयात ही आग लागल्याची माहिती समोर आली. नरिमन पॉईंट इथल्या भाजपच्या प्रदेश कार्यालयात नूतनीकरणाचं काम सुरू होतं. कार्यालयाच्या किचनमध्ये वेल्डिंगचं काम सुरू असताना शॉर्ट सर्किट होऊन ही आग लागली. कार्यालयात काही कागदपत्र आणि फर्निचर असल्यानं ही आग भडकली. दूरवर धुराचे लोट पसरल्याचंही पाहायला मिळालं. अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी तातडीनं या आगीवर नियंत्रण मिळवलं.
स्टेजकडे छोटंसं शॉर्ट सर्किट झालेलं आहे आणि मला वाटतं त्या काही नुकसान झालेलं नाही.
आतमध्ये पण फायर सेफ्टी जे इक्विपमेंट होतं त्याचा पण वापर केला गेला आहे. जास्त नुकसान होऊ शकलं असतं.
रविवार असल्यानं सोशल मीडियाचे कर्मचारी वगळता अन्य कुणीही फारसं नव्हतं. आग लागताच हे कर्मचारी बाहेर आल्यानं अनर्थ टळला. भाजपचं राज्याचं हे प्रमुख कार्यालय असून या ठिकाणी पक्षाशी संबंधित मोठ्या प्रमाणात कागदपत्र आणि इतर प्रचाराचं साहित्य होतं. आगीत नेमकं किती नुकसान झालं हे अद्याप समोर आलेलं नाही. सत्ताधारी महायुतीमध्ये अखेर रत्नागिरी सिंधुदुर्ग जागेचा तिढा सुटला. 2 दिवसांपूर्वी रत्नागिरी सिंधुदुर्गमधून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात राणे विरुद्ध विनायक राऊत असा थेट सामना रंगणार आहे.
नारायण राणे यांनी आपल्या प्रचाराचा जोरदार धडाका लावला. त्याचबरोबर नारायण राणे यांचे पुत्र माजी खासदार निलेश राणे आणि कणकवली विधानसभेतले आमदार नितेश राणे यांनी लोकसभा मतदारसंघामध्ये जोरदार प्रचार सुरू केला आहे. विशेष म्हणजे लवकरच कणकवलीतल्या राणे यांच्या प्रचारासाठी सभा सुद्धा होणार आहेत. या सभेत राज ठाकरे आणि नारायण राणे एका मंचावर येतील. महायुतीच्या निमित्तानं तब्बल 20 वर्षानंतर राज ठाकरे आणि नारायण राणे एकाच मंचावर पाहायला मिळतील. या सभेवरून ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत यांनी राज ठाकरे यांच्यावर खोचक टीका केली.
ही फुस झालेली जो ही आहे लवंगी फटाके, त्याचा कोकणामध्ये काय फरक पडणार नाही.
फुसकी लवंगी आहे, इलेक्ट्रिक माळ आहे का ॲटम बॉम्ब आहे, हे 4 तारखेला ज्याच्या त्याच्या लायकीप्रमाणे कळेल त्यांना आम्ही काय आहोत ते.
नारायण राणे यांच्यासाठी थेट राज ठाकरे सभा घेणार आहेत. मात्र या सभेवरून ठाकरे गट आणि मनसेमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळत आहे. तळकोकणात राजकीय वातावरण तापू लागलंय. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर झाली. तळकोकणात राणे विरुद्ध विनायक राऊत असा सामना होणार हे समोर आल्यानंतर आता आरोप प्रत्यारोपांना धार आले. सावंतवाडीच्या दोडामार्गामध्ये नारायण राणे यांची प्रचारसभा पार पडली. यावेळेला राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली. तसंच ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत यांचा पराभव करणारच असा निर्धार राणे यांनी व्यक्त केलाय. तिकडे राऊत यांचं डिपॉझिट जप्त करणार असा दावा नारायण राणे यांनी केलाय.
मी त्याचं डिपॉझिट ठेवणार नाही, ते डिपॉझिट जप्त करून मी निवडून येणार आहे.
तर जोपर्यंत असंच बोलून त्यांना समाधान मिळत असेल तर मिळून दे. 4 जूनपर्यंत तर त्यांना झोप लागेल, 4 जूनला त्यांची झोप उडेल.
लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं तळकोकणात राजकीय शिमगा सुरू झालाय. त्यामुळे कोण कुणाचं डिपॉझिट जप्त करणार हे मतदार राजा ठरवेल आणि त्याचा फैसला 4 जूनला होईल. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात अखेर नारायण राणे यांची उमेदवारी जाहीर झाली. राणेंच्या उमेदवारीमुळे कोकणातून धनुष्यबाणाचं चिन्ह गायब झाल्याची टीका केली जाते. त्यामुळेच आता राणेंच्या उमेदवारीला पाठिंबा देणारे शिंदेंच्या शिवसेनेचे नेते विरोधकांच्या निशाण्यावर आले आहेत. यातील प्रमुख नाव असलेल्या दीपक केसरकर यांच्यावर ठाकरेंच्या शिवसेनेनं जोरदार हल्ला केला. ज्या राणेंनी लाथाडलं त्यांचाच प्रचार करण्याची वेळ केसरकर यांच्यावर आल्याचा घणाघात ठाकरे पक्षाचे उमेदवार विनायक राऊत यांनी केलाय. विनायक राऊत यांच्या या टीकेनंतर केसरकर यांनी जोरदार पलटवार केला.
सत्तेसाठी ज्याने ह्यांना लाथाडलं त्या नारायण राणेंच्या पाय तळवे चाटण्याची त्यांच्यावर वेळ येते.
माझं काय त्यांच्याशी व्यक्तिगत वैर थोडंच होतं. माझे त्यांच्याशी अतिशय चांगले संबंध होते. परंतु माझ्या काही प्रिन्सिपल्स आहेत, ज्या प्रिन्सिपल्सच्या संदर्भात मी अगोदर त्यांच्याशी बोललो होतो.
तळकोकणात राजकीय शिमगा सुरू असल्याचं दिसतंय. आता यात कुणाची सरशी होते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. इकडे बारामती लोकसभा निवडणुकीच्या लढाईकडे सध्या राज्याचं नाही तर देशाचं लक्ष लागलंय. बारामतीत पवार विरुद्ध पवार अशी लढाई होते. या ठिकाणी सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार या नणंद भावजईत थेट सामना होतोय.
नुकताच सुप्रिया सुळे यांनी बारामतीत प्रचाराचा नारळ फोडला. पवार कुटुंबियांच्या प्रथेनुसार कन्हेरी इथल्या मारुतीच्या मंदिरात नारळ वाढवत सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराचा शुभारंभ झाला. यावेळी राज्यासह देशातील माध्यमांचे प्रतिनिधी उपस्थित होते. इतकंच नाही तर बारामतीमधल्या या लढाईची अमेरिकेतलं प्रसिद्ध न्यूयॉर्क टाइम्सनं सुद्धा दखल घेतली. न्यूयॉर्क टाइम्सचे प्रतिनिधी सुद्धा यावेळी उपस्थित होते. यावरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी टीका केली.
पवार साहेब तिथं वर बसलेले, पायापाशी सुप्रिया बसलेली, ह्या बाजूला रोहित आणि इथं युगेंद्र. मीडियाला अमेरिकेमध्ये देखील ते जावं की बघा कुटुंब कसं एक.
मी हे तुमच्याचकडून ऐकते, हास्यास्पद आहे. आता न्यूयॉर्क टाइम्सचा माणूस बारामतीला येतो आणि आमचे इंटरव्ह्यू घेतो, त्याचा आमचा काय संबंध?
आमदार रोहित पवार यांनी सुद्धा फोटोवरून सुरू झालेल्या राजकारणात उडी घेतली आहे. मलिदा गँगचे सदस्य बनून पोलीस टाइम्समध्ये फोटो येण्यापेक्षा कुटुंबाशी एकनिष्ठ राहून न्यूयॉर्क टाइम्समध्ये फोटो झळकणं हे अभिमानास्पद नाही का, असा सवाल रोहित पवार यांनी उपस्थित केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार हे जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी शरद पवार जळगावात आले. उमेदवारांच्या प्रचार रॅलीत भाग घेतल्यानंतर शरद पवार यांनी माध्यमांशी संवाद साधला. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार एकनाथ खडसे लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. तपास यंत्रणांच्या दबावामुळे खडसे यांनी हा निर्णय घेतला असावा अशी शक्यता शरद पवार यांनी व्यक्त केली.
एका विशिष्ट परिस्थितीत नाईलाजानं घेण्याची वेळ आली असावी असा माझा समज.
खडसेंच्या राजीनाम्यावर पवार यांनी थेट भाष्य करायचं टाळलं.
हे पाटलांना विचारावं लागेल. मी काही संघटनेचं काम बघत नाही.
यावेळी पवार यांनी पंतप्रधान मोदींवर टीका करत त्यांना एक इशाराही दिला.
जे मोदी साहेब बोलतात त्या राष्ट्राच्या भविष्याच्या संबंधी काही बोलत नाही, व्यक्तिगत हल्ले करतात, चौकशीच्या बाहेरचे आणि म्हणून त्यांच्याबद्दल बोलावं लागतं.
रावेरमधील मतदारांचा आकडा आणि भाजपच्या दाव्यावर सुद्धा पवार यांनी चिमटा काढला.
18 लाख जर लोकसंख्या असेल मतदारांची, तर ते चुकीचं सांगतात, कमी सांगतात. म्हणजे 18 लाखाच्या फरकानेच यायला पाहिजे.
गिरीश महाजन काय बोलतात, काय करतात त्यावर मी बोलू इच्छित नाही, त्यांच्यासाठी ते अडचणीचं ठरेल असा सूचक विधान सुद्धा शरद पवार यांनी केलंय. राजकारणात सुसंस्कृतपणा हल्ली कमी होत चालल्याची ओरड नेहमीच मिळते. सध्याच्या कुरघोडीच्या राजकारणात जनतेला वीट आल्यासारखं झालंय. मात्र अशी परिस्थिती असताना काही उमेद निर्माण करणाऱ्या घटना घडतात. काही प्रसंग अत्यंत बोलके असतात, ते अशा वातावरणात मोठी उभारी देतात. खानदेशमधल्या जळगाव जिल्ह्यातल्या दोन लोकसभा मतदारसंघात सध्या राजकीय लढाई हातघाईला आली आहे. पक्षांतर्गत नाराजीचं सावट आहे, तर प्रतिस्पर्धी एकमेकांशी सामना करतायत. अशा जळगावच्या विमानतळावर घडलेला हा प्रसंग तुम्हाला निश्चित सुखद धक्का देईल. त्याचं झालं असं की जळगाव लोकसभेच्या भाजपच्या उमेदवार स्मिता वाघ भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या स्वागतासाठी विमानतळावर आल्या होत्या. विमानतळावर प्रवेश करताना त्यांची जळगावच्या दौऱ्यावर असलेल्या शरद पवार यांच्याशी भेट झाली. यावेळी स्मिता वाघ यांनी नमस्कार करत शरद पवार यांचे आशीर्वाद घेतले.
योगायोगाने आज पवार साहेबांची या ठिकाणी भेट झाली आणि वडीलकीच्या नात्याने मी त्यांचा नमस्कार करणं माझं हे कर्तव्य आहे, त्याप्रमाणे त्यांना नमस्कार केला, त्यांनी आशीर्वाद दिला.
लोकसभा निवडणुकीच्या वेळेला टीकेचा खालवणारा स्तर आणि राजकीय चिखलफेकीमुळे वातावरण कलुषित झालंय. मात्र जळगावच्या विमानतळावर महाराष्ट्राची खरी राजकीय संस्कृती दाखवणारा प्रसंग अनेकांच्या डोळ्यात जळजळीत अंजन घालणाराच म्हणावा लागेल. गेल्या काही महिन्यांपासून पवार कुटुंब विरुद्ध पवार कुटुंब असं चित्र राज्यात सगळीकडे दिसत आहे. अजित पवार यांनी फूट पडल्यापासून पवार कुटुंबियांच्या देखील फूट पडली आहे. त्यातच सुप्रिया सुळे आणि अजित पवार हे एकमेकांवर सतत ताशेरे ओढतायत. याच राजकारणामध्ये पवार कुटुंबातील मुलं सुद्धा दोन गटात विभागली गेली आहेत. त्यातच बारामतीत महावीर जयंतीच्या मिरवणुकीत योगायोगानं आत्ते भाचे एकत्र आले. त्याचं झालं असं की बारामतीतल्या या मिरवणुकीच्या दरम्यान खासदार सुप्रिया सुळे यांनी मिरवणुकीत ढोल वाजवून जैन बांधव समाजाच्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला. सुळे यांनी भगवान महावीर यांचं दर्शनही घेतलं. त्याच वेळेला दर्शनासाठी अजित पवार यांचे पुत्र जय पवार सुद्धा दाखल झाले. यावेळी सुप्रिया सुळे यांनी प्रथम जय पवार यांना भगवान महावीर यांचं दर्शन घेत असताना त्यांची विचारपूस केली. निवडणुकीच्या निमित्तानं पवार विरुद्ध पवार असा संघर्ष सुरू असताना सुप्रिया सुळे आणि जय पवार एकत्र आल्यानं जैन बांधवांमध्ये उत्साह निर्माण झाला. लोकसभा निवडणुकांच्या पहिल्या टप्प्याचं मतदान 2 दिवसांपूर्वी पार पडलं. येत्या 5 दिवसात राज्यात आणि देशात दुसऱ्या टप्प्याचं मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर दुसऱ्या टप्प्यातला प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. दुसऱ्या टप्प्यात राज्यातील अमरावतीत मतदान होणार आहे. त्यामुळे अमरावतीत महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांच्यासाठी महायुतीची सभा पार पडली. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोदींच्या कामांचा पाढा वाचला. तसंच 2 दिवसांपूर्वी संजय राऊत यांनी नवनीत राणा यांच्यावर केलेल्या टीकेचा अजित पवार यांनी समाचार घेतला.
काही आमच्या महिलांना बोलतायत, काही आमच्या नवनीत राणाला बोलतायत. अरे बोलणाऱ्याच्या घरात काय आहे बहीण आहे की नाही?
यावेळी संविधान बदलाच्या टीकेवरून अजित पवार यांनी शरद पवार यांना लक्ष्य केलं.
आम्हाला आमचे वरिष्ठ सांगायचे, अरे संविधान बदलतील. जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत कुणी ते संविधान बदलू शकत नाही.
मोदींच्यामुळे युक्रेन युद्धाच्या वेळेला भारतीय विद्यार्थी सुखरूपपणे मायदेशी परतल्याचा दावा सुद्धा अजित पवार यांनी केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदार अवघ्या 5 दिवसांवर आलेला आहे. त्यामुळे आता सर्वच पक्षांनी दुसऱ्या टप्प्यातील 8 मतदारसंघांवर लक्ष केंद्रित केलं. या दुसऱ्या टप्प्यात अमरावती मतदारसंघाचा सुद्धा समावेश आहे. अमरावती मतदारसंघात सर्वच पक्ष आणि महायुतीचे बंडखोर सुद्धा मैदानात उतरले, त्यामुळे बहुरंगी लढत आहे. असं असलं तरी महायुतीच्या नवनीत राणा आणि काँग्रेसचे बळवंत वानखेडे यांच्यात मुख्य लढत आहे. त्यामुळेच भाजप आणि महायुतीचे दिग्गज नेते काँग्रेसच्या वानखेडे यांच्यावर टीका करतायत. शनिवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दर्यापूरमध्ये बोलताना वानखेडे यांच्या विधानसभेतल्या उपस्थितीवरती काही प्रश्न उपस्थित केले.
काँग्रेसचे या ठिकाणी उमेदवार आहे, कधी विधानसभेत दिसलेही नाही, विधानसभेत तोंडही उघडलं नाही, कुठली मागणी त्यांनी केली नाही.
कदाचित त्यांनी विधान सभेतील माझं कामकाज तपासून पाहिलं नसेल.
अमरावतीमध्ये बच्चू कडू यांच्या बंडानं आधी महायुतीत फूट पडल्याचं पाहायला मिळालं, तर वंचितच्या उमेदवारीमुळे महाविकास आघाडीला सुद्धा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे दोन्ही प्रमुख उमेदवार बंडखोरी आणि मित्रपक्षांमुळे घेरले गेले आहेत. अशातच आता भाजपनं वानखेडे यांना लक्ष्य केल्याचं दिसतंय. त्यामुळे आता मतदार भाजपच्या या रणनीतीवर मतदानातून काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. लोकसभा मतदारसंघात सुद्धा राजकीय वातावरण चांगलंच तापलं. या मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर यांना पुन्हा लोकसभेच्या मैदानात उतरवण्यात आलंय. तर दुसऱ्या बाजूनं भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील रिंगणात आहेत. या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा ओमराजे विरुद्ध राणा जगजितसिंग यांच्यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी रंगल्या. नुकत्याच ओमराजे यांनी एका सभेत मेडिकल कॉलेजचा मुद्दा उपस्थित केला. धाराशिवमध्ये मेडिकल कॉलेज मंजूर होतं, मात्र राणा जगजितसिंह यांनी ते दुसरीकडे नेलं असा आरोप ओमराजे यांनी केला. याच आरोपांना राणा जगजितसिंह पाटील यांनी उत्तर दिलंय. चुकीचे आरोप करू नयेत, अन्यथा फौजदारी कारवाई केली जाईल असा इशारा राणा जगजितसिंह पाटील यांनी दिलाय.
इथं काय गरज आहे? मतं फक्त यांची घ्यायची. हॉस्पिटल कुठं? आणि ती सुद्धा सरकारच्या मालकीचं नाही, तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या मालकीचं केलं, स्वतःच्या खाजगी मालकीचं केलं.
हा विरोधक जो आहे तो खोटारडा आहे. इथे मेडिकल कॉलेज मंजूर झालं आणि इथलं मेडिकल कॉलेज दुसरीकडे नेलं, असं जर झालं असेल त्यांनी पुरावा सादर करावा, मी राजकारण सोडून देतो.
या आरोप प्रत्यारोपांच्यामुळे धाराशिव लोकसभेच्या रिंगणात ओमराजे विरुद्ध राणा जगजितसिंह यांच्यात वेगळाच सामना सुरू झालाय. एक छोटासा ब्रेक घेऊया, पाहत राहा 100% बातम्या. अहमदनगर जिल्ह्यातल्या नेवासा तालुक्यात आरोग्य विभाग अंतर्गत कुटुंब कल्याण नियोजन शस्त्रक्रिया भरवण्यात आली होती. नेवासा तालुक्यातील वडाळा इथे FJFM या हॉस्पिटलमध्ये हे शिबिर आयोजित करण्यात आलं. अनेक गावातून प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या कार्यक्षेत्रातील गोरगरीब महिला या शिबिरासाठी आल्या होत्या. कुटुंब कल्याण नियोजन शस्त्रक्रिया शिबिरात अनेक महिलांची शस्त्रक्रिया करण्यात आली. मात्र रुग्णांची कुठल्याही प्रकारची सोय नसताना तसेच पुरेसे बेड उपलब्ध नसताना देखील आरोग्य यंत्रणेनं फक्त त्यांच्या केसेसचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी 150 पेक्षा जास्त ऑपरेशन केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. नेवासा तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते ऋषिकेश शेटे यांनी हा सगळा प्रकार चव्हाट्यावर आणला. पाऊस, बत्तीगुल आणि अपुरी बेडची व्यवस्था यामुळे अनेक महिलांना थेट जमिनीवर झोपवण्याची वेळ आली.
लाईटची व्यवस्था नव्हती, पाण्याची व्यवस्था नव्हती. त्यांना पिण्यासाठी पाणी स्लॅबवरचं पावसाचं गळालेलं पाणी पिण्याची वेळ आलेली आहे. या ठिकाणी एकाही महिलेला अंगावर घेण्यासाठी बेडशीट नाहीये. 140 महिलांचे ऑपरेशन करून इथे एकही डॉक्टर उपस्थित नाहीये.
या प्रकरणी संबंधित हॉस्पिटल सोमवारी बाजू मांडणार आहे. मात्र योग्य व्यवस्था नसतानाही कुटुंब कल्याण नियोजन शिबिरासाठी हे हॉस्पिटल का निवडलं गेलं असा प्रश्न आता विचारला जातोय. एक मोठी बातमी हाती येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी बसवायचं आहे. 2047 पर्यंत देशाला विकसित भारत बनवायचं आहे असं वक्तव्य भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी केलं आहे. ते बुलढाण्यातल्या जाहीर सभेत बोलत होते. आधी लोक राजकारण करायचे ते वोट बँकेसाठी, पण आम्ही विकासासाठी राजकारण करतो. आम्हाला देशात स्थिर सरकार द्यायचं आहे आणि स्थिर सरकार असल्यामुळेच मागच्या काळात आम्ही राम मंदिर बनवलं, CAA लागू केलं असं विधानसुद्धा JP Nadda यांनी केलं आहे. विरोधक भ्रष्टाचारी असल्याचा घणाघातसुद्धा JP Nadda यांनी केला आहे.
शरद पवार, सुप्रिया सुले परिवार की पार्टी है कि नहीं है? आप बताइए, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे परिवार की पार्टी बन गई कि नहीं? ये सारी परिवार की पार्टियां परिवार के लिए बचाने में लगी हैं. मैं मेरा बेटा, मैं मेरा बेटा, बाकी सबकी छुट्टी, बाकी सब रहो जहां है.
यासोबतच या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांचा ओघ news18 लोकमतवर सुरूच राहील.